आम्ही आहोत वेंगुर्ले येथे. वेंगुर्लेमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी धामधूम सुरू आहे. जिकडे तिकडे प्रचारावरती जोर दिला जात आहे. आज आपण पोहोचलो आहोत उबाठा या पक्षाचे अ, नगराध्यक्ष आणि नगरसेवक या पदाचे उमेदवार जे आहेत ते संदेश निकम. बहुचिरती ज्याचं अ, ल- व्यक्तिमत्व आहे. आतापर्यंत जवळजवळ प- पंचवीस ते तीस वर्ष त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे. नगराध्यक्ष म्हणून होते ते आणि प- स- स्थानिक प्रश्नांविषयी त्यांना जाण आहे. आणि अनेक प्रश्न त्यांनी अ, ते- नागरिकांचे सोडवलेले आहेत. लोकांच्या अ, साठी धावून जाणं आणि लोकांच्या प्रश्नात अ, उभं राहणं हे संदेश निकम यांचं वैशिष्ट्य आहे. आपण अ, त्यांच्याशी जाणून घेणार आहेत. ते यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्- पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष आणि एका भागामध्ये नगरसेवक या अ, म- या ठिकाणी उभे आहेत. आजपासून त्यांचा शुभारंभ झाला. जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांची निवडणूक रणनीती असणार आहेत. अ, नमस्कार. अ, सर्वप्रथम मला सांगा की किती नगरसेवक आपण आता या ठिकाणी उभे केलेले आहेत?
एक नगराध्यक्ष आणि अठरा नगरसेवक हे असे आम्ही उभे केलेले आहेत. आणि मी स्वतः नगरसेवक म्हणून आ, प्रभाग क्रमांक आठ इथं मी नगरसेवक म्हणून उभा आहे. तसेच माझी पत्नी सुमन संदेश निकम ही सुद्धा त्या प्रभागामध्ये नगरसेविका म्हणून उभी आहे. आणि शहराचा नगराध्यक्ष म्हणून मी उमेद उभा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा नगराध्यक्ष म्हणून उमेदवार मी उभा आहे.
नक्की. अन्य जे दोन जे आहेत ते ते
अन्य दोन काय झालं की आम्ही अम, आम्हाला टाईम पिरियड कमी मिळाल्यामुळे आम्हाला ते थोडंसं उभं करताना आम्ही अपक्षला पाठिंबा दिलेला आहे.
नक्कीच. आता आपल्यासोबत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे जशी महाविकास आघाडी आहे, आपल्यासोबत अ, काँग्रेस हा पक्ष नाही आहे, राष्ट्रवादी जी आहे शरद पवार तो पक्ष तुमच्यासोबत आहे.
शरद पवार गट राष्ट्रवादी हा आमच्यासोबत आहे आणि आम्ही आघाडी करण्याचा मनोमन प्रयत्न केला. आम्ही आघाडी करण्यासाठी नगराध्यक्ष आम्ही मागितला होता आणि बाकीचे नगरसेवक आम्ही आघाडीच्या घटक पक्षांना सोडायला तयार होतो, पण कुठल्याही प्रकारची वाटाघाटी झाली नसल्यामुळे आम्ही मैत्रीपूर्वक आघाडीत लढत आहोत.
नक्कीच. म्हणजे आता अ, ही लढत जी आहे तशी चौरंगी होणार आहे. भाजप, शिवसेना, काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी लढत होणार आहे. काय कसं पाहता या सगळ्या अ, लढतीकडे सगळ्या?
मी अडीच वर्ष नगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे. प्रशासन मी नेहमी लोकांच्या कामासाठी योग्य रीतीने वाप प्रशासनाचा वापर केला आहे आणि तळागाळातील लोकांची मी कामं केलेली आहेत. आणि माझा एक स्वभाव आहे की मी जेव्हा राजकारण करतो समाजकारण म्हणून मी राजकारण करतो. मी केव्हा राजकारण म्हणून असं राजकारण केलेलं नाही. बाळासाहेबांचं एक वाक्य होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. त्याप्रमाणे मी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धर्तीनुसार मी राजकारण करत आहे. तसेच हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन मी पुढे चालत आहे आणि त्याचप्रमाणे वेंगुर्ला शहरातील जी विकास कामं रखडलेली आहेत, आज वेंगुर्ल्याचे रस्ते असू दे, सबंध गल्लीबोळापर्यंत रस्ते खराब झालेले आहेत. गेली भाजपची पाच वर्षे सत्ता होती, त्यांनी रस्त्यांकडे दुर्लक्ष केला, विकास कामाकडे दुर्लक्ष केला. माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी एक ग्रामीण रुग्णालय इथं उपजिल्हा रुग्णालय आपल्या उपन मुख्यमंत्र्यांच्या कालखंडामध्ये उभारलेलं आहे. पण तेथे भाजपच्या इथ्या सत्ता असून सुद्धा आज तिथं डॉक्टरांची गैरसोय आहे. ती सर्वप्रथम डॉक्टरांची सोय इथं पेशंट आपले कुठेही बांबोळी म्हणा किंवा गोवा म्हणा, इथं सॉरी ओरस म्हणा, इथं न जाता ते वेंगुर्ला ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार कसे घेतील यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करणार.
आणि कोणकोणत्या विकासात्मक गो- गोष्टींकडे तुम्ही भर देणार आहात?
आता दहावी बारावी झाल्यानंतर मुलांना इथं कोचिंग क्लासेस नाही आहेत, तसे एम पी एचे को एम पी एस सीचे कोचिंग क्लासेस नाही आहेत. मग ते कोचिंग क्लासेस आपल्या नगरपालिकेमार्फत लोकांना दहावी बारावीची मुलं जी जातात त्यांना पुढचं प्रशि शिक्षण कसं घ्यायचं याचं मोफत प्रशिक्षण दिलं जाईल. तसं एम पी एस सीचे क्लासेस मोफत नगर परिषद मार्फत मी देण्याचा मी प्रयत्न करणार.
नक्कीच. आ- आता आजपासून तुम्ही प्रचार केला, कसा काय आपल्याला प्रतिसाद मिळतोय?
आज माझ्या प्रचाराच्या रॅलीला कमीत कमी दोनशे लोक होती, त्यामध्ये महिलांचा जास्त सहभाग होता. महिलांचा आज म्हणजे एवढा महिलांचा शहरात पाठिंबा आहे की महिला माझ्या मला म्हणजे स्वतः भाऊ मानून महिला माझ्या पाठीशी उभे आहेत आणि त्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
आणि इतर जे नगरसेवक आहेत त्यांचा त्यांना कसा काय प्रतिसाद मिळतोय?
आम्ही आम्ही जे नगरसेवक उभे केलेले आहेत ते नगरसेवक वार्डामध्ये म्हणजे ज्याने विकासात्मक कामं केलेली आहेत, ज्याने लोकांच्या कामाला धावून गेलेले आहेत, असेच उमेदवार आम्ही निवडून त्या प्रत्येक भागामध्ये उमेदवार दिलेले आहेत.
नक्कीच नक्कीच. असं अ, म- गेल्या विधानसभा आणि लोकसभेनंतर उबाठा या पक्षाला कुठेतरी गळती आली अशा पद्धतीचे चित्र आहे. तुम्हाला काय वाटतंय, नेमकं काय आहे का- कार्यकर्त्यांमध्ये कसं काय?
वेंगुर्ला शहरामध्ये उबाठा पक्षाला जराही गळती आलेली नाही आहे. ते आपले सगळे पदाधिकारी जाग्यावर आहेत. शिव वेंगुर्ला शहरामध्ये शिवसैनिक आहेत आणि विधानसभेला वेंगुर्ला शहरामध्ये अडीच हजार मतं राजन तेलीला पडली होती, खासदारांना तीन हजार मतं पडली होती शहरामध्ये. ते त्यामुळे वेंगुर्ला शहरामध्ये उबाठा पक्षाची मतं आहेत.
मध्ये आहे, निश्चित. तुम्हाला का काय वाटतं, कसं काय आव्हान कराल लोकांना या निवडणुकीत? तुम्ही अ, म- नगराध्यक्ष आणि नगरसेवक आहात, तुमची पत्नी उभी आहे, त्याशिवाय इतर अन्य नगरसेवक आपले उभे आहेत, त्यांच्यासाठी काय आव्हान कराल?
माझी पत्नी गेली दहा वर्षे प्रभाग क्रमांक आठ मध्ये नगरसे नगरसेवका म्हणून कार्यरत आहेत. तिने लोकांच्या तळागाळात जाऊन लोकांची कामं केलेली आहेत, त्यामुळे तिचा विजय सुद्धा निश्चित आहे. समोरची लोक सुद्धा बाहेरच्या प्रभागातून आणून इथं उभी केलेली आहेत. माझ्या प्रभागातील लोकांना मी धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या सुमन निकम या उमेदवाराच्या विरोधात स्थानिक एकही महिलांनी उभं राहण्याचं म्हणजे मानस केला नाही, त्यांनी उलट पाठिंबा दिला. त्यामुळे मी स्थानिक आमच्या प्रभागातील महिलांना मी धन्यवाद देतो.
कशी काय प्रचाराची रचना असणार आहे? कोण कोण आपल्या प्रचारासाठी अ, नेते येणार, स्टार प्रचारक असे कोण येणार आहेत?
आम्ही स्वतः स्टार प्रचारक आहोत. आम्ही तळागाळातील लोकांना आम्हाला मला संदेश निकम या नाव- नावाने ओळखतात. वेंगुर्ला शहरामध्ये जेवढी घरं आहेत तेवढ्या घरातील लोक मला संदेश निकम या नावाने ओळखतात. मी त्यांचा म्हणजे गरिबाच्या घराण्यातून मी जन्माला आलेलो आहो आणि तसं मी राजकारण करताना सुद्धा मी तळागाळातील लोकांपासून श्रीमंत आहे. कुठलाही ते ब- भेदभाव न करता मी समाजकारण करत आलो, त्यामुळे लोकांचा मला चांगल्या प्रकारे आशीर्वाद आहे.
नक्कीच. हे होते संदेश निकम, ज्यांनी आतापर्यंत नगराध्यक्षपद म्हणून भूषवलेलं आहे. शिवाय त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या नगरसेविका म्हणून काम केलेले आहेत. आता या निवडणुकीमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष आपल्या सहित अठरा जणांना ते घेऊन या न- निवडणुकीमध्ये उभे आहेत. आपणच एक या चांगले सामान्य कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आपणच स्टार प्रचारक आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे तळागाळातल्या प्रश्नांविषयी जाण आहे. त्यांनी गे- गेल्या काही वर्षामध्ये अ, सत्ताधाऱ्यांनी काही प्रश्न सोडवले नाही असाही त्यांनी आरोप केला आहे आणि आपल्याला विजयाची खात्री असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे.